नवीन शैक्षणिक वर्षाला आज सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस पासून प्रारंभ झाला. या अनुषंगाने राज्य बोर्डाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. जिल्हा परिषद शाळा व राज्य बोर्डाच्या शाळा आजपासून गजबजल्या आहेत. या निमित्ताने शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस हा उपक्रम संपूर्ण राज्यभर साजरा करण्यात आला. आज दिनांक सोळा जून सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद शाळा Bhadgaon तालुक्यातील कोठली येथे शाळा प्रवेशासोबत मोफत पाठ्यपुस्तके, बूट, शूज यांचे वाटप देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सरपंच उज्ज्वला गोकुळ पाटील, शासनाचे प्रतिनिधी म्हणून Bhadgaon वैद्यकीय अधिकारी डॉक्टर समाधान वाघ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सरपंच उज्ज्वला पाटील, डॉक्टर समाधान वाघ व अन्य पदाधिकारी यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करत कार्यक्रमास स्वागत सत्काराने सुरुवात करण्यात आली व विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवसाचे स्वागत करत त्यांना पाठ्यपुस्तके, शूज, दप्तर आदी वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच उज्ज्वला पाटील, शालेय शिक्षण समिती चेअरमन हेमराज पाटील, माजी सरपंच सुनील पाटील, माजी सरपंच कांतीलाल मुरलीधर पाटील, ग्रामपंचायत सदस्य विनोद पाटील, अनिल पाटील, गोकुळ पाटील, माजी सैनिक समाधान भाऊ पाटील, विकास पाटील, पत्रकार लक्ष्मीकांत देसले, कोठली उपकेंद्राच्या सी एच ओ नेहा पाटील, आरोग्य सेविका अरुणा खरात, आरोग्य सेवक मोहन राठोड, जिल्हा परिषद मुख्याध्यापक व शिक्षक वृंद आदी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.